मराठा समाजाच्या आरक्षणासाठी फेब्रुवारी महिन्यात विशेष अधिवेशन घेणार असल्याची मोठी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत केली. याबाबत क्युरेटिव्ह याचिका हा एक आशेचा किरण आहे. ज्या त्रुटी आहेत त्या दूर करण्याचा प्रयत्न सरकार करतंय. मराठा समाजाला कायद्याच्या चौकटीत बसवणारं आरक्षण देणार. मागासवर्ग आयोगाचा अहवाल एका महिन्यात येईल, त्यानंतर फेब्रुवारीमध्ये विशेष अधिवेशन बोलावून आम्ही आरक्षण देणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. मराठा समाजाला देखील आरक्षणाच्या माध्यमातून प्रगती करायची आहे आणि हा त्यांचा अधिकार देखील आहे. या मागणीसाठी काहींनी भावनांच्या भरात टोकाचं पाऊल उचलून आत्महत्या देखील केली असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. राज्यात कोरोनानं पुन्हा डोकं वर काढायला सुरुवात केली आहे. मंगळवारी म्हणजेच एकोणीस डिसेंबर रोजी कोरोनाची नवी अकरा प्रकरणं समोर आल्यानं चिंता वाढली आहे. विशेष म्हणजे यामधील सर्वाधिक रुग्ण हे राजधानी मुंबईत आहेत. या नव्या रुग्णांमुळे आतापर्यंत कोरोनाचे एकूण पस्तीस प्रकरणं नव्यानं नोंदवण्यात आली आहेत. मिळालेल्या माहितीनुसार आतापर्यंत सुमारे पस्तीस कोरोना रुग्णांची नोंद झाली असून त्यापैकी सत्तावीस मुंबईत सापडलेत. आरोग्य विभागानं जारी केलेल्या बुलेटिननुसार मुंबईमध्ये सत्तावीस, पुण्यात दोन आणि कोल्हापुरात एक रुग्ण ॲक्टिव्ह असल्याची नोंद आहे. यापैकी होम आयसोलेशनमध्ये तेवीस रुग्ण असून एक रुग्ण रुग्णालयात आयसोलेशनमध्ये, या रुग्णाला आयसीयूमध्ये दाखल करण्यात आला आहे. गेल्या दहा दिवसांपासून नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशनाच्या निमित्तानं राजकीय वातावरण तापलं होतं. आज अधिवेशनाचा शेवटचा दिवस सत्ताधारी व विरोधकांमधील आरोप प्रत्यारोप व खडाजंगीनं गाजला. विरोधकांनी केलेल्या आरोपांना शेवटी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणातून प्रत्युत्तर दिलं. त्यावेळी त्यांनी महाविकास आघाडी सरकारच्या काळात मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याचा दावा करत त्यासंदर्भात आकडेवारी सादर केली. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे व मंत्री आदित्य ठाकरे यांच्यावरही एकनाथ शिंदे यांनी टोलेबाजी केली. यंदाच्या पूर्ण अधिवेशनात विरोधक गोंधळलेल्या अवस्थेत दिसल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी म्हटलं. विरोधकांचा अंतिम आठवडा प्रस्ताव वाचला, त्यात प्रकर्षानं काही गोष्टी जाणवल्या. विरोधी पक्ष अतिशय गोंधळलेल्या अवस्थेत आहेत. कदाचित महाविकास आघाडीचे सगळे वरिष्ठ नेते दिल्लीत जागा वाटपाच्या कामात व्यग्र असल्यामुळं त्यांना योग्य दिशा मिळाली नसेल. शिवाय दिशा सालियान प्रकरणात काही सदस्यांनी मतं मांडल्यामुळं आधीच दिशाहीन झालेल्या विरोधी पक्षाचं गलबत आणखीनच भरकटलेलं दिसतं, असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात झालेल्या फुटीमुळं किंवा अजित पवार यांच्या बंडानंतर पवार कुटुंबात तणाव किंवा दरी आहे का, या प्रश्नावर अखेर रोहित पवार यांनी मौन सोडलंय. यावर ते म्हणाले, खरं सांगायचं झालं तर हो, त्यात किती खोटं बोलण्याचं कारण नाही. त्या कारणामुळं दरी तर झालेली आहे, कारण शेवटी अशा पद्धतीनं निर्णय घेतला तर कुटुंबात कुठे ना कुठे वाद निर्माण झालाच आहे. जे काही पूर्वीचं नातं होतं ते आता नाही. अधिवेशनात मी एकदाही अजितदादांना भेटलो नाही. पूर्वीचं नातं असतं तर मी रोज भेटलो असतो. जे झालंय ते कुठेतरी योग्य वाटत नाही, असं ते म्हणाले.
maharashtra सदन घोटाळा प्रकरणात एक नवा ट्विस्ट आलाय. या प्रकरणी दाखल केलेल्या खटल्यातील तीन आरोपींनी केलेल्या माफीचा साक्षीदार होण्यासाठीच्या अर्जावर सुनावणी घेण्याचं कोर्टाकडून मान्य करण्यात आलंय. मुंबई सत्र न्यायालयातील विशेष कोर्टानं खटल्यातील आरोपींची विनंती मान्य केली आहे. यामुळं अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते. maharashtra सदन घोटाळा प्रकरणी दाखल केलेल्या खटल्यात सुनील नाईक, सुधीर साळसकर आणि अमित बलराज हे तीन आरोपी सध्या अटकेत आहेत. या तीनही आरोपींनी माफीचा साक्षीदार होण्यासाठी अर्ज दाखल केलाय. मुख्य आरोपी छगन भुजबळ यांच्यासह इतरांनी या प्रकरणातून दोषमुक्तीसाठी अर्ज दाखल केलाय. मात्र ही सुनावणी थांबवून आधी आमच्या माफीचा साक्षीदार होण्याच्या अर्जावर निर्णय घ्यावा, ही या तिघांची विनंती कोर्टाकडून मान्य करण्यात आली आहे.